निवडणूक कर्तव्यावरील माझ्या बंधू आणि भगिनींनो, सदरील व्हिडिओ हा केवळ मतदान प्रशिक्ष प्रशिक्षणासाठी बनविण्यात आलेला असून यामागे दुसरा कोणताही हेतू नाही. व्हिडिओमध्ये दाखविण्यात आलेल्या कार्यप्रक्रियेत व माननीय निवडणूक आयोगाने सांगितलेल्या निवडणूक कार्यप्रक्रियेत जर काही फरक आढळून येत असेल तर माननीय निवडणूक आयोगाने सांगितलेल्या कार्यप्रक्रियेचेच पालन करावे. मित्रांनो, आता आपण या ठिकाणी डमी जी व्ही एम थ्री आहे तो नोंदविलेल्या मतांचा हिशोब तो डमी या ठिकाणी आपण बघू शकता, कोरा आहे, हा आपल्याला भरायचा आहे. हे भरण्यापूर्वी आपल्याकडे एक माहिती असली पाहिजे, ती म्हणजे तुमच्याकडे ही सर्व माहिती उपलब्ध असणार आहे. तर ती माहिती कोणती असणार आहे, तर या ठिकाणी प्रभाग क्रमांक, केंद्र क्रमांक, त्यानंतर जागा, त्यानंतर केंद्राचं नाव, केंद्र क्रमांक, त्यानंतर सी ओचे क्रमांक, बी ओचे क्रमांक, त्यानंतर मतदार यादीनुसार आपल्याला जे काही मतदार पुरवलेले आहेत किंवा आपली मतदार यादीनुसार आपली जी संख्या आहे स्त्री पुरुष आणि एकूण ती आपल्याकडे असणार आहे. त्यानंतर मतदार नोंदवही म्हणजे व्ही एम वन जी नोंदवही आपल्या अधिकारी क्रमांक दोन यांच्याकडे असते ती या ठिकाणी नोंदवही त्यामध्ये झालेल्या मतांची संख्या या ठिकाणी आपल्याकडे असणार आहे. त्यानंतर मतदानास नकार दिलेले जर कोणी असतील तर त्याची संख्या आपल्याकडे असणार आहे. अनुमती न दिलेले म्हणजेच काही कारणास्तव प्रेसायडिंग ऑफिसरनं एखाद्या मतदाराला मतदान करण्यास नकार दिला असेल किंवा त्याला नाकारला असेल तर अशांची संख्या या ठिकाणी, अशा मतदारांची संख्या आपल्याला या ठिकाणी असली पाहिजे. तर या ठिकाणी आपण बघू शकता की माझ्याकडे मला जे काही पुरवण्यात आलेलं आहे त्याची सगळी माहिती माझ्याकडे या ठिकाणी आहे. अशा कोणत्याही प्रकारचा मतदार त्या ठिकाणी मी दाखवलेला नाही. सी ओमध्ये झालेलं जे काही मतदान आहे म्हणजेच आपल्या मतदान यंत्रामध्ये ते माझं आठशे साठ झालेलं आहे आणि एकूण माझे मतदार आहेत एक हजार बारा आणि जे काही झालेलं मतदान आहे चारशे स्त्रिया आणि चारशे साठ पुरुष असे एकूण आठशे साठ मतदान झालेलं आहे. ही माहिती माझ्याकडे आहे. प्रदत्त या ठिकाणी निर निरंक आहे, कोणत्या प्रकारचा प्रदत्त वोट झालेलं नाही. आव्हानित मतांची संख्यासुद्धा निरंक आहे. त्यानंतर प्रदत्त मतपत्रिका या ठिकाणी मला वीस पुरवण्यात आलेल्या होत्या, त्यांचे अनुक्रमांक आपण बघू शकता शून्य शून्य एक ते शून्य वीस म्हणजे आपल्याला वीस आहेत. मी कोणत्याही प्रकारची प्रदत्त न वापरल्यामुळे या ठिकाणी वापरलेल्या ज्या संख्या असणाऱ्या मी निरंक टाकणार आहे आणि परत केलेल्या मी वीस त्याचे अनुक्रमांक या ठिकाणी वरच्याप्रमाणेच असणार आहेत. एकूण मला पेपर सील जे काही पुरवण्यात आलेले आहेत ते आपण बघू शकता, ते मला तीन पुरवण्यात आलेले आहेत, त्यांचे अनुक्रमांक या ठिकाणी आहेत. स्पेशल टॅगसुद्धा मला तीन पुरवण्यात आलेले आहेत, त्यांचे क्रमांक या ठिकाणी मी लिहून ठेवलेले आहे माझ्या डायरीमध्ये. त्यानंतर स्ट्रीप सील म्हणजेच ए बी सी डी जी पट्टी सील आहे ते सुद्धा मला तीन पुरवण्यात आलेल्या आहेत. मी ज्या वापरल्या त्याचा अनुक्रमांक मी लिहून ठेवणार आहे आणि जे मला परत करायचे आहेत त्यांचे सुद्धा अनुक्रमांक मी लिहून ठेवणार आहेत माझ्या पर्सनल डायरीमध्ये. त्यानंतर मतदान प्रतिनिधी किती प्र मतदान प्रतिनिधी माझ्या केंद्रावर नेमले होते उमेदवारांनी, तर ती दहा संख्या आहे. त्यानंतर ई डी सीद्वारे कोणी मतदान केलं आहे का, तर त्याची संख्या आपण बघू शकता, ती माझी निरंक आहे. आव्हानित मतांची संख्या निरंक आहे. सहकार्याच्या मदतीने मतदान केलेले म्हणजे अंध अपंगासोबत जर कोणी सहकारी आला, सोबती आला तर त्याचं आपण प्रमाणपत्र भरून घेतो, अशा मतदान केलेल्या मतदारांची संख्या माझी दोन आहे. त्यानंतर जे काही स्त्री पुरुष मतदान आहे हे स्त्री पुरुष मतदान दर दोन तासाला साडेसात ते साडेनऊच्या दरम्यान किती झालेलं आहे, साडेनऊ ते साडे अकराच्या दरम्यान किती झालेलं आहे, साडे अकरा ते दीडच्या दरम्यान किती झालेलं आहे, दीड ते साडेतीनच्या दरम्यान किती झालेलं आहे आणि साडेतीन ते मतदान संपेपर्यंत किती मतदान झालेले आहे याची आकडेवारी मला मतदान अधिकारी क्रमांक एक यांच्याकडून प्राप्त झालेली आहे. ती मी माझ्या डायरीमध्ये लिहून ठेवलेली आहे. आता आपण प्रत्यक्ष हा जो नोंदवलेल्या मतांचा हिशोब म्हणजे नमुना व्ही एम थ्री हा कशा प्रकारे भरायचा आहे याची माहिती आता आपण प्रत्यक्ष भरून घेणार आहोत. आता प्रभाग क्रमांक काय आहे तर प्रभाग क्रमांक आपल्याला एक आहे आणि जागा क्रमांक काय आहे तर या ठिकाणी माझ्या बूथवर जागा अ, ब, क आणि ड अशा चार चार जागांसाठी मत मतदान या ठिकाणी होणार असल्यामुळे मी या ठिकाणी प्रभाग क्रमांक एक लिहिणार आहे आणि जागा जी आहे माझी अ कंसात ब, तिसऱ्या कंसात क आणि चौथ्या कंसात ड, अशा प्रकारे अ, ब, क, ड जी माझी जागा आहे ती प्रभाग क्रमांक एक आहे आणि चार जागासाठी या ठिकाणी मतदान होणार आहे, म्हणून अशा प्रकारे मी याची नोंद केलेली आहे. आता मतदान केंद्राचा क्रमांक काय आहे तर मतदान केंद्राचा क्रमांक माझा जो आहे तो प्रभाग एक वर असणार आहे आणि केंद्र क्रमांक दोन असणार म्हणजे बूथ क्रमांक माझा दोन असणार आहे. आपल्याकडे विभेदक चिन्ह असेल ते सुद्धा विभेदक चिन्ह या ठिकाणी आपण मारू शकता किंवा उमटवू शकता आणि त्याचं नाव आहे प फ ब ड, प फ ब ड हे मी या ठिकाणी मुद्दाम डमी असल्यामुळे अशा प्रकारचं एक काल्पनिक नाव या ठिकाणी घेतलेलं आहे. आपण या ठिकाणी आपल्या मतदान केंद्राचं जे काय नाव आहे ते ॲड्रेस टॅगवर आपल्याला बघायला मिळणार आहे, त्यामुळे तेच आपण या ठिकाणी टाकायचं आहे. मतदान केंद्राचा क्रमांकसुद्धा आपल्याकडे उपलब्ध असणार आहे. आपल्या मशीनवर सी यू आणि बी यूचे जे ॲड्रेस टॅग आहे त्याच्यावर तो लिहिलेला असणार आहे आणि विभेदक चिन्ह जे आपल्याला त्याच केंद्राचं प्राप्त झाले असल्यामुळे या ठिकाणी लिहिण्यापेक्षा आपण ते या ठिकाणी उमटवू शकता. त्याच्यानंतर कंट्रोल युनिट जे आहे मला एक पुरवण्यात आलेला आहे आणि त्याचा क्रमांक जो आहे तो मी या ठिकाणी लिहिणार आहे, तो आहे एम शून्य बारा आणि पंचेचाळीस. अशा प्रकारे माझ्या कंट्रोल युनिटचा जो क्रमांक आहे तो मी या ठिकाणी लिहिलेला आहे. त्यानंतर मला जे काही बॅलेट युनिट म्हणजे बी यू जे पुरवण्यात आलेले आहेत त्यांची एकूण संख्या आहे तीन. आता त्याचे क्रमांक मी एक नंबरचा आहे, त्यानंतर दोन नंबरचा आहे आणि तीन नंबरचं. एक नंबरचा आहे सी शून्य दोन शून्य बेचाळीस, दुसरं जे आहे एम ब्याऐंशी बेचाळीस आणि तिसरं जे आहे ते आहे सी तेरा एकशे पंचेचाळीस. अशा प्रकारे या ठिकाणी मी माझ्या बी यूचे सुद्धा क्रमांक लिहिलेले आहेत. आता पुढचा मुद्दा काय आहे, मतदान केंद्रावर नेमून दिलेल्या मतदारांची संख्या. म्हणजेच या ठिकाणी आपली जी काही मतदार यादी आहे त्यानुसार आपल्याला जे काही मतदार पुरवण्यात आलेले आहेत त्यानुसार माझी संख्या आहे एक हजार बारा.
बरोबर. त्यानंतर मतदार नोंदवही म्हणजे नमुना व्ही एम वन नोंद त्या वहीमध्ये झालेल्या एकूण मतदाराची संख्या, म्हणजे हा ही वही कोणाकडे असते तर ही वही असते मतदान अधिकारी क्रमांक दोन यांच्याकडे ती वही आहे. आणि मतदान संप संपल्यानंतर त्या ठिकाणी मतदान समाप्ती झाल्यानंतर त्यामध्ये एकूण मतदानाची माझी संख्या जी झालेली आहे ती आहे आठशे साठ. अशा प्रकारे मी आठशे साठ या ठिकाणी लिहिलेलं आहे. आता तिसरा मुद्दा काय म्हणतो, परिच्छेद सतरानुसार ज्या मतदारांनी मतदान न करण्याचे ठरवले त्यांची संख्या, असा कोणताही मतदार माझ्या बूथवर नव्हता की ज्यांनी या ठिकाणी मतदान करण्यासाठी मला नकार दिला, त्यामुळे मी निरंक लिहिणार आहे. त्यानंतर परिच्छेद पंधरानुसार मतदानास अनुमती न दिलेल्या मतदारांची संख्या ती सुद्धा माझी निरंक आहे. म्हणजेच काय, काही कारणास्तव प्रेसाइडिंग ऑफिसरनं एखाद्या मतदाराला मतदान करण्यापासून रोखलं असेल तर अशा अनुमती न दिलेल्या मतदारांची संख्या माझी शून्य आहे. जर तुमची अशी असेल तर तुम्ही त्या ठिकाणी एक दोन जी काय असेल ती टाकू शकता. त्यानंतर मतदान यंत्रामध्ये नोंदविलेल्या नोंद नोंद नोंदविल्या गेलेल्या एकूण मतदानाची संख्या म्हणजेच सी यूमध्ये आपलं एकूण किती मतदान आहे तर माझ्या सी यूमध्ये मतदान समाप्तीच्या वेळी आठशे साठ मतदान या ठिकाणी होतं. आता जो पुढचा मुद्दा आहे वरील क्रमांक अनुक्रमांक पाच मध्ये दाखविलेल्या एकूण मताची संख्या, म्हणजे जो सहावा जो मुद्दा आहे तो आपल्याला या ठिकाणी जे काही आठशे साठ आहेत आठशे साठ मधून ही जे इथं क्रमांक तीन मधून वजा करायचा आहे, त्यानंतर क्रमांक चार सुद्धा त्याच्यातून वजा करायचा आहे आणि जी काही आपली वजाबाकी आहे ती या ठिकाणी लिहायची आहे. म्हणजेच काय जुळलं पाहिजे तर या ठिकाणी बघा अनुक्रमांक दोन या ठिकाणी अनुक्रमांक दोन आठशे साठ, तर आपण बघू शकता या ठिकाणी आठशे साठ अनुक्रमांक दोन आहेत, अनुक्रमांक तीन शून्य आहे, अनुक्रमांक चार सुद्धा शून्य आहे, त्यामुळे माझी वजाबाकी झाली आठशे साठ आलेली आहे. म्हणजेच काय तर या ठिकाणी जी संख्या आहे ती संख्या आठशे साठ आलेली आहे. सर्वांना या ठिकाणी समजलं असेल. ही आकडेवारी जुळते किंवा कसे अथवा काही फरक पडतो किंवा कसे, तर या ठिकाणी लिहायचं आकडेवारी जुळते, आकडेवारी जुळते स्पष्ट शब्दात लिहायचं आहे. त्यानंतर परिच्छेद अठरानुसार प्रदत्त मतपत्रिका दिलेल्या मतदारांची संख्या, मी कोणत्याही प्रकारची प्रदत्त मतपत्रिका कोणत्याही मतदाराला दिलेली नसल्यामुळे मी या ठिकाणी निरंक लिहिणार आहे. परंतु जर तुमचं प्रदत्त मत त्या ठिकाणी झालं असेल तर एक दोन जी काय असेल ती तुम्ही त्या ठिकाणी लिहू शकता, कारण आपल्याला वीस प्रदत्त मतपत्रिका पुरवल्या जाणार आहेत. जर असं काही त्या ठिकाणी झालं असेल, प्रदत्त मताबद्दल आपण व्हिडिओमध्ये बघितलेलं आहे, प्रशिक्षणामध्ये सुद्धा तुम्ही बघितलेलं आहे, जर प्रदत्त मत झाले असेल तर अशा मतदारांची संख्या या ठिकाणी तुम्हाला लिहायची आहे. माझी निरंक असल्यामुळे या ठिकाणी शून्य असल्यामुळे निरंक शब्द लिहिलेला आहे, किंवा तुम्ही शून्य सुद्धा या ठिकाणी लिहू शकता. प्रदत्त मतपत्रिकांची संख्या ती सुद्धा या ठिकाणी मी काय करणार आहे, प्रदत्त मतपत्रिकांची संख्या जी आहे ती या ठिकाणी मी मला वीस पुरवण्यात आलेल्या आहे, त्यामुळे मी वीस लिहिणार आहे. त्यानंतर आता उपयोगासाठी मिळालेल्या, आपल्याला उपयोगासाठी किती मिळाल्या त्या शून्य शून्य एक पासून शून्य वीस पर्यंत मिळालेल्या होत्या. त्यानंतर मतदारांना मतदारांना दिलेल्या, आपण मतदारांना एकही दिली नाही त्यामुळे शून्य लिहायचं आहे.
उपयोगात न आलेल्या व परत केलेल्या तर शून्य शून्य एक पासून शून्य वीस पर्यंत आपण परत केलेल्या आहेत. म्हणजेच काय, आपण एकही मतपत्रिका वापरलेली नाही. आता पुढचा जो मुद्दा आहे नववा, कागदी मोहरांचा हिशोब. जे आपण पेपर सील वापरणार आहे त्या पेपर सीलचा आपल्याला हिशोब द्यायचा आहे. पुरविल्या गेलेल्या कागदी मोहरांचा अनुक्रमांक आपल्याला तीन पुरवलेल्या होत्या शून्य शून्य एक पासून शून्य शून्य तीन पर्यंत. त्यानंतर एकूण पुरवलेल्या कागदी मोहरांची संख्या तर तीन पुरवल्या म्हणून आपण तीन लिहिणार आहोत. त्यानंतर त्यांचे अनुक्रमांक वरच्याप्रमाणेच असणारे शून्य शून्य एक ते शून्य शून्य तीन. उपयोगात आणलेल्या कागदी मोहरांची संख्या आपण एकच उपयोगात आणलेली असेल तर एकच लिहायची, जर आपण एक खराब झाली असेल तर ती लिहायची, पण आपण एकच वापरतो त्यामुळे या ठिकाणी एकच अंक वापरला जाणार आहे. तो आपण एक नंबरची वापरली म्हणून शून्य शून्य एक पुढे या ठिकाणी डॅश मारायचा आहे. जर तुम्ही दोन वापरले असतील तर दोन तर वापरायचा काही प्रश्न येतच नाही, परंतु या ठिकाणी जर काही खराब झाले असेल तर दुसरी वापरली असेल तर मग जर दोन नंबरची वापरली असेल तर तुम्हाला शून्य शून्य एक पासून शून्य शून्य दोन पर्यंत लिहायचं आहे आणि इथं दोन अनुक्रमांक येणार आहे. आता न वापरलेल्या कागदी मोहरांची संख्या मी एकच वापरल्यामुळे मी दोन परत करणार आहे, शून्य शून्य दोन मी परत करणार आहे. तर या ठिकाणी जे निर्वाचन अधिकाऱ्यास आपण परत केले तर त्याची संख्या आहे दोन. या ठिकाणी शून्य शून्य दोन किंवा नुसतं शून्य दोन लिहिलं तरी चालेल किंवा नुसतं दोन लिहिलं तरी चालेल. मग त्यांचे क्रमांक आपल्याला लिहायचे आहेत पासूनपर्यंत. तर मी एक नंबरची वापरली होती, शून्य शून्य दोन नंबरची आणि शून्य शून्य तीन नंबरची परत केलेली आहे, त्या दोन परत केलेल्या आहेत. खराब झालेल्या कागदी मोहरांची संख्या जर तुमच्याकडून खराब झाली असेल तर त्या ठिकाणी त्याची संख्या पण लिहायची आहे. माझ्याकडून खराब झाली नाही त्यामुळे मी या ठिकाणी निरंक लिहिणार आहे. त्यानंतर त्यांचे क्रमांक सुद्धा लिहायचे आहेत. या ठिकाणी डॅश मारणार आहे कारण आपण या ठिकाणी निरंक लिहिलेला आहे. आता या ठिकाणी मतदान प्रतिनिधी जे काय असतील त्यांचं नाव आणि पुढे त्यांची स्वाक्षरी घ्यावयाची आहे. आता या ठिकाणी ठिकाण जे आहे तर प फ ब ड हे मी काल्पनिक नाव घेतलेलं आहे आणि सॉरी या ठिकाणी दिनांक आहे, तर दिनांक जो असेल तो तुम्ही लिहायचा आहे. या ठिकाणी मी फक्त प्रशिक्षणासाठी घेतला आहे त्यामुळे मी कोणत्या प्रकारचा दिनांक या ठिकाणी टाकणार नाही. तर या ठिकाणी तुम्ही दिनांक, महिना आणि वर्ष टाकायचं आहे आणि ठिकाण आहे प फ प फ ब ड अशा प्रकारे या ठिकाणी मी लिहिलेलं आहे. या ठिकाणी मतदान केंद्राचं जे काही क्रमांक आहे तो या ठिकाणी आपण विभेदक चिन्ह जे आहे ते आपलं मारणार आहोत आणि या ठिकाणी आपण स्वाक्षरी करणार आहोत. अशा प्रकारे हा जो अहवाल आहे हा अहवाल व्ही एम थ्री नोंदविलेल्या मतांचा हिशोब अशा प्रकारे आपण भरणार आहोत. मला असं वाटतं की आता तुम्हाला कोणत्याही प्रकारची शंका तुमच्या मनात राहिलेली नसावी. तर आशा करतो की या ठिकाणी तुम्ही आता अचूकपणे हा जो काही हिशोब आहे नोंदविलेल्या मतांचा हिशोब नमुना व्ही एम थ्री हा कितीही प्रतीत तुम्हाला या ठिकाणी जितक्या प्रतीत भरायचा आहे तितक्या प्रतीत तुम्ही भरू शकता. या ठिकाणी आपल्याला मात्र मतदान केंद्रावर संकलन जेव्हा आपण परत करणार आहोत, आपलं साहित्य परत करणार आहोत संकलन केंद्रावर, तेव्हा त्या ठिकाणी आपल्याजवळ आपल्या स्वतःसाठी एक एक सीलबंद आणि एक सुट्टी आपल्याला द्यावायची आहे. याबद्दल तुम्हाला प्रशिक्षणामध्ये माहिती दिली असेल त्याप्रमाणे तुम्ही या नोंदविलेल्या मतांचा हिशोब करू शकता. नमस्कार.